आज आपण मुळाक्षर कसे लिहायचे ते बघणार आहोत. ओके, आता हा माझ्या हातात खडू आहे. तुम्हाला घरी तुमची मम्मी किंवा पप्पा, दादा, काका, बाबा असं फरचीवर किंवा पाटीवर किंवा फळ्यावर लिहून देतील. तुम्ही जसं लिहून देतील त्याप्रमाणे गिरवायचं आहे. बघा, आता ही मी काढली सुरुवातीला अर्धी वाटी. काय काढली? आणि परत काढली दुसरी अर्धी वाटी. किती वाट्या झाल्या? पहिल्यांदा कोणती काढली? ही अर्धी काढली. ओके, नंतर ही अर्धी काढली, लक्षात ठेवा बरं का. नंतर ही आली आडवी रेष. ओके, मग त्याच्यानंतर ही उभी रेष आणि मग त्याच्यावर ही, बरोबर, म्हणजे एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर आणि पाच नंबर. मग जसं आपण काढलंय ना तसंच आपण या बिया त्याच्यावर लावू बरं का. बघा आता मी कसं लावतोय. तुमच्या घरात बिया असतील किंवा बाहेर खडे असतात, छोटी छोटी खडी असतात ना, हो हो छोटे छोटे खडे असतील किंवा घरात चिंचुके असतील तर असे घ्यायचे आणि काय करायचं, असं लावायचं, म्हणायचं अ.
इकडं कर. हा दिसत सर्वेशी दिसत, सर्वेशी दिसत आहे.
बघा कसं लावतोय मी, बघा बरं का. तुमच्या घरात जी वस्तू असेल ना ती वस्तू घ्यायची आणि लावायचं. आपण काय करू, एकाच रंगाची लावू. हं, बघू बरं कोणता का. ओके, कोणता कलर आहे हा? पर्पल. ओके, अजून पाहतो मी पर्पलचे. हा बघा बरं का कसं लावायचं. सुरुवातीला मी काय केलं बघा, हा झाला एक नंबर. एक नंबरला कसा काढायचा, असा काढायचा. आता दोन नंबर बघा बरं का. आता दोन नंबर मी कोणता लावतोय? येलो. ओके, दोन नंबरला येलो. बघा बरं का, असं तुम्ही घरी सुद्धा वस्तू घ्यायच्या, चिंचोक्या असतील, खडे असतील, आपल्या घरात जी वस्तू असेल ती घ्यायची.
ए अरे ए
पहिल्यांदा पर्पलनी एक, येलोने दोन, आता तीन, वन
हात काढ. आता कर. बँक दिसत नाही.
टू थ्री, तीन नंबर झाला.
काय बँक? अंधार.
आता चार नंबरला मात्र आपण घेताना चार नंबरची रेष, बोलू नको सर्वेश, चार नंबरची रेष अशी वरून घ्यायची.
खेकडी बंद कर. खेकडी खेकडी.
चार नंबर बघा आहे. कोणता कलर घेतला आता मी? हा ब्ल्यू काढून टाकतो बरं का, रेड. ओके, घेतला. आणि आता ही वरची आडवी रेष. आता वरच्या आडवी रेषला मी हा कलर घेतो. कोणता कलर आहे हा? व्हाईट. मग आता ही वर वरची आडवी रेष. ओके, ओके, बघा बरं का, छानपैकी असं तुम्हाला घरी दगड किंवा चिंचुके किंवा तुमच्या घरात ज्या छोट्या छोट्या वस्तू असतील त्या छोट्या छोट्या वस्तू
घेऊन
घेऊन आपल्याला असा अ बनवायचा आहे. काय बनवायचा आहे? अ. अ कसा बनला बघितला का?
हो
समजला का तुम्हाला? ओके, मग आता असा अ बनवता आला पाहिजे. ओके, आता असा अ कोण बनवेल माहिती का? असा अ बनवेल वेदांत. ओके वेदांत, वेदांत जमेल का?
हो.
वेदांत, हा वेदांत घे पहिले. चल वेदांत, मी इकडे करतो. वेदांत बैस.
पेस.
हम्म. वेदांत आता बघा बरं का सर्व वेदांत कसं मांडतो. हा वेदांत घे, कोणता कलर घेतो? हा घे, चला पर्पल. बघू बरं वेदांतला जमतंय का?
तर मला पण जमतं.
हम्म, बघू ना आता. ओके
माझं
ओके,
माझं
आता आपल्या घरी चिंचोके असतात, छोटे खडे असतात बाहेर, छोटे छोटे खडे आणायचे, ते पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याला घाण असते ना, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग वापरायचे. ओके, हा खराब खडे घ्यायचे नाही, ते स्वच्छ धुवून घ्यायचे.
नाही. दिसत नाही.
हम्म, ओके, आता आता काय करायचं दुसरा बघा, आता त्यांनी पहिला आकार काढला अक्षराचा, आता अ चा दुसरा आकार काढतोय तो. ओके बघा रे, छान वेदांत छान करतोय बर का. सगळ्यांनी बघा, सगळ्यांनी असं घरी करायचंय आणि त्याचा व्हिडिओ टाकायचा आहे. चिंचोक्या असेल, खडे असेल, तुमच्याकडे जे काही साहित्य असेल ते साहित्य वापरायचं. आणि आता आपण काय काढतोय रे? अ चे ऍक्शन करा बरं. अ अ अ. छान. आता बघू बरं वेदांतला पुढचं येतंय का?
सर तर मला करता येत नाही, असं करतो मी.
कोण रे?
तन्मय.
तन्मय. तन्मय असं छोटा करायचा तन्मय. ओके. हम्म.
असं करतो तर.
हम्म. घे कोणते पण घे, तुला जो कलर आवडेल तो. कोणता कलर आहे हा? ब्ल्यू. ओके, छान छान. आता मग घरी गेल्यावर तुम्ही कोणत्या अक्षराची प्रॅक्टिस करणार आहे? अ. अ झाल्यावर आ. पप्पाला सांगायचं, मम्मीला सांगायचं मला.
तर माझ्या पप्पाला आज नाईट ड्युटी.
हो, मग मम्मीला, मम्मी असेल ना, मग काकूला सांगायचं की मला आहे ना फरचीवर काय काढून दे, अ काढून दे किंवा आ काढून दे.
मग
मग आपल्या का हो तो कलर वेगळा झाला बघ.
आईला डबल ड्युटी राहते, आंटी पण रिकामा जाईल.
हा मग पप्पा.
मग राहते घरी.
हो, पप्पा, आई, मम्मी, आजी, बाबा जे कोणी असेल त्यांच्याकडून काढून घ्यायचं. आपल्याकडे असा कागद आहेच, बरोबर?
सर, माझ्या बाबा नाहीच.
हा, या कागदावर दिलेलं आहे एक नंबर बघून घ्यायचं. एक नंबरला काय आहे, दोन नंबरला काय आहे, तीन नंबरला आडवी रेष आहे, चार नंबरला उभी रेष आहे आणि परत आडवी रेष आहे.
हो.
हे बघून घ्यायचं. नाही समजलं ना बाबाला सांगायचं, बाबा हे बघा आणि मला सांगा कसं कसं लावायचं. ओके, जमेल ना?
सर, ते
ओके ओके, बरोबर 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 बरोबर. छान.
सरांनी लावलं होतं तसंच लावू राहिले.
ओके, तसंच लावलं त्यांनी. वा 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 वा.
कलर पण तोच घातला.
चला, वेदांसाठी टाळ्या. छान छान छान. आता कोण, आता कोण, आता नाही, मी मी नाही म्हणायचं.
सर, मी मी सर मी
अ, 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 हात वर करतो नाही. रुद्राक्ष,
सर, रुद्राक्ष जागेवर.
रुद्राक्ष, रुद्राक्ष जागे बैस रे तू. घे गोळा करून रुद्राक्ष, सगळं सगळं गोळा करून घे. घे इकडे. बघू बरं आता रुद्राक्षाला येतंय का? छान, रुद्राक्ष मान. ओके, पुढे सरक. हा, सगळ्यांनी बघा, घरी गेल्यावर आपल्याला करायचंय. कोणता कलर घेतला रुद्राक्षाने?
पर्पल.
पर्पल. कोणता रंग घेतला?
पर्पल.
त्याच्यानंतर ना असे छोटे छोटे मणी पण मिळतात बाजारामध्ये.
आपल्याला द्यायला लागणार.
काय मिळतात? मणी. पप्पाला सांगायचं असे छोटे छोटे मणी आणा. ओके, हा, छोटे मणी भेटतात, वेगवेगळ्या रंगाचे भेटतात.
सर, मी हर रोज बाजाराला जातो.
पर्पल रंग भेटतो, येलो रंग भेटतो. तिथं जायचं, मणी मान आम्हाला मणी द्या.
त्या दुकानाचं नाव काय सर? म्हणजे
शंभर मणी भेटतात. किती भेटतात?
शंभर.
शंभर मणी आणायचे.
तर आमच्याकडे जो पॅटर्न आहे शंभर मध्ये.
आपल्याकडे पण तुम्हाला, हो, मी उद्या दाखवतो तुम्हाला, आपल्या पेटीत पण मणी आहे. तसे मणी घ्यायचे म्हणजे मग आपल्याला मांडता येऊ शकतं, होय की नाही?
सर, त्या दुकानाचं नाव काय मला माहिती नाही.
कोणत्या पण दुकानात भेटतात, कोणत्या पण दुकानात भेटतात.
आमच्या वसंत
नाही तर आपले खडे आहेच आहे, खडे घ्यायचे, स्वच्छ धुवायचे, हं, आणि ते खडे मांडायचे.
सर, आम्ही डिशात घेतो आणि धुवून टाकतो.
ओके, हां, खडे घ्यायचे आणि धुवायचे, छानपैकी खड्यांचं बनवायचं.
आमच्या वसंत मामाच्या दुकानात गेला ते खडे, पण काका आणते नाही ना, काका सांगितलं.
नाही नाही, आणतात नाही, आपल्या घराच्या बाहेर खडे असतात ना रे.
सर, आमच्या घराच्या बाहेर, आमच्या घराच्या बाहेर पण आता रस्त्याची चिचुकी चिचुकी ना आता आणते.
हा, फक्त फक्त हा
ते आधी आपण टाकलं होतं ती चिपटी होता, पण आता नाही, ते झाड काढून टाकलं.
हा
जो कलर त्याला पण येऊ राहिले.
हा
आम्ही रवत खातो. आमच्या इथं झाड आहे तिथं. आमच्याकडे पण झाड आहे,
हम्म.
आम्ही भेट खातो. आमच्या कोण
कोणता कलर आहे रे हा? रेड. ओके, छान छान काढतोय रे हा.
काही जर नसेल ना तर अजून एक आयडिया आहे बघा. काडीची आहे, काडीची काड्या असतात, पप्पाला शेजारी बसवायचं आणि त्या काड्या मांडायच्या.
हो.
काडीच्या काड्या अशा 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 अशा.
सर, मागच्या वर्षी आमच्या खेळायला आणून होत्या ना, त्याच्यामध्ये चॉक बी सगळं होतं.
हा ना,
आमच्या चॉक नाही करू शकते.
हो.
सर, आमच्याकडे ते बॅग होती ना, आम्हाला पहिला दुसऱ्या वाले भेटली होती ती लाल कलरची बॅग, सगळं चॉक बिक सगळं होतं त्याच्यात.
आपल्या घरी जे काही असेल ना, रडायचं नाही घरी जाऊन. खडे असले खडे घ्यायचे, मस्त स्वच्छ धुवून घ्यायचे, छान.
सर, मी लढत नाही.
रडायचं नाही घरी, असं म्हणायचं नाही मला हे पाहिजे मला ते पाहिजे असं म्हणून रडायचं नाही.
मी पण नाही.
आपल्या घरी जे आहे ना त्याच्यातच ऍडजस्ट करायचं, त्याच्यातच छान छान गंमत करायची. कळलं?
हो.
शोधायचं काहीतरी घरामध्ये असेल ना, नाही तर आपले खडे आहेत बरोबर, नाही तर मग डब्यामध्ये शेंगदाणे असतात थोडेसे, आहे की नाही?
खजूर आणि ते बनवायचं ते.
हा, त्यांनी बनवायचं.
सर, झालं.
ओके, टाळ्या. आता बघा अशा वस्तू लावून झाल्या का, अजून एक गंमत करायची बघा. काय गंमत करायची बघा बरं का. अजून एक गंमत काय करायची
आ.
नाही, याची गंमत करू आपण आता. आहे ना, हे आपल्याला आईने बाबाने मम्मीने पप्पाने काढून दिलं की आपण काय करायचं, मी थोडं पुढं सरतो बरं का. हा बघा, हे असं गिरवायचं बरोबर. काय करायचं, गिरवायचं. जसं सांगितलंय ना तसंच गिरवायचं, उलट पालट गिरवायचं नाही.
नाही.
अभिनव, अभिनव, अरे अभिनव, अभिनव तिकडे तेच केलं.
एकदा गिरवायचं, परत अ
ओ.
अ अ अ
ओ. ओ. ओ.
अ. काही मुलं काय करतात, इकडून इकडं नाही रेष मारत, अशी उलटी मारतात. उलट मारून चालेल का? आपण असं जेवतो का नाही? असं जेवण चालेल का? नाही, असंच जेवलं पाहिजे. मग जसं सांगितलंय ना तसंच करायचं आणि मस्त पूर्ण ठळक होईपर्यंत काय करायचं, गिरवायचं. बरं, आपल्याकडे समजा वस्तू नसतील ना तर काय करायचं, गिरवायचं. पण हे गिरवत असताना काय करायचं, बाबाला किंवा दादाला सांगायचं माझा काय काढा, व्हिडिओ काढा. काय काढा? कारण यार तुम्ही गिरवलंय का मम्मीने गिरवलंय का पप्पाने गिरवलंय मला कसं काय कळणार आहे की नाही? तुमचा अभ्यास जर पप्पा करीत असले तर आहे की नाही? मग असं गिरवलं, परत खडू बाजूला ठेवायचा, ठेवला बाजूला, आणि मग काय करायचं, परत एकदा अच्युतन चाल रे, तू अच्युतनच्या जागेवर जा. आता अच्युतम तुम्हाला मांडून टाकील हा. अच्युतम मांड रे बाळा. थांब थांब, हा बोलू नका. ओके, ज्यांना आज ज्यांना आज संधी नाही मिळणार ना त्यांनी लक्षात ठेवायचं, त्यांचा नंबर कधी? उद्या. आपण रोज घेणार आहे. काय करणार आहे? ज्या ज्यांना आज नाही मिळालं त्यांचा चान्स कधी?
उद्या.
उद्या. त्यांनी सांगायचं की सर अच्युतम काल झाला होता, आज माझा नंबर आहे, मग त्याचा नंबर. ओके, चालेल. हा, प्रत्येकाला नंबर मिळणार आहे. स्वरा काय करते?
स्वरा.
पटकन पटकन पटकन. कोणता कलर आहे अच्युतम? पर्पल. ओके, मोठ्याने सांगायचं.
बल.
Okay, purple. आपल्याला रंग सुद्धा कळला पाहिजे की हा कोणता रंग आहे, याचं इंग्रजी नाव काय आहे ते पण आपल्याला कळलं पाहिजे. म्हणजे आपण इंग्रजी नाव सुद्धा याच्यातून काय करणार आहोत? शिकणार आहोत. ओके, पर्पल झाला. आता कोणता रंग घेतो?
उभे राह, उभा उभा.
जोरात सांग.
पाहिजे. Yellow.
Yellow. Okay,
Yellow.
yellow. Yellow नाही म्हणते, येलो.
Yellow.
Okay, yellow म्हणजे कोणता रंग रे?
पिवळा.
पिवळा.
सर
ए मला सांगा, पिवळ्या रंगाचा कोणता कोणता पदार्थ राहतो दुकानामध्ये? काय काय राहतं पिवळ्या रंग? आंबा, पिवळ्या रंगाचा आंबा.
आंबा.
अजून काय राहतं पिवळ्या रंगाचं? हो, अजून पिवळ्या रंगाचं काय राहतं?
Banana.
Banana. Banana. Okay, barfi.
Barfi.
Okay, barfi.
आम्ही वरती आलो.
अजून येलो रंगाचं काय राहतं? हा
येलो कलर.
हा, कोकाटेंच्या दप्तराचा कलर येलो आहे. हा, स्वराचा ड्रेसचा रंग कसा आहे? येलो आहे. छान. ओके, हा, ओके. हा, आता बघा.
सर, माझ्या बॉटलचा रंग येलो.
हा, आता पुढचा रंग पहा बर का. आता पुढचा रंग कोणता आहे रे?
Red.
हा, बर, रेड. आता बघू बर का, आता चुकतो का? हा, पुढचा रंग बघा कोणता आहे. कोणता रंग आहे रे?
Blue.
Blue. कुठे? आता ब्ल्यू रंग सांगा कुठे बघूया. काय असतं ब्ल्यू रंगाचं?
Bench. Bench.
Bench. Okay, अजून?
Sir, माझ्या अक्षराचा रंग ब्ल्यू आहे.
बापरे, स्मितच्या दप्तराचा रंग काय आहे?
ब्ल्यू.
ब्ल्यू आहे. बर, अजून?
सर, फुगे राहत्या. फुगे राहत्या.
हा, बरोबर, ब्ल्यू रंगाचे फुगे राहतात. फुगे पाहिले तुम्ही? फुगे?
हो. सर, लाल रंगाची राहत्या.
हा हा, पण आता आपलं ब्ल्यू. आता आता लाल रंगाचं काय सांगा?
सर.
आता रेड, आता रेड कलरचं काय सांगा बरं? हा, प्रियाच्या बोटाचा ड्रेस. ओके. हा, बँच, गुलाबजाम.
गुलाबजाम. गुलाबजाम.
ओके, अजून काय आहे? स्पायडरमॅन. बरोबर, स्पायडरमॅन येलो. याची पॅन्ट कोणत्या कलरची रे? रेड. ओके. हा, अर्णवचा ड्रेस बरोबर. अर्णवचा टी शर्ट सुद्धा रेड आहे. ओके, हा, ओके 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 ओके. हा, चला लक्ष द्या. आता अच्युतम चुकतोय का काय बघूया आपण. छान आहे रे अच्युतम, तर हुशार आहे. मला वाटलं अच्युतमला काही येतच नाही. है ना, अच्युतम तर हुशार आहे.
हो, बसायचं लेक लागली भाऊ.
हा ना, हसतोय तो, पाहिलं का? ए, हसतो हसतोला इंग्लिश मध्ये काय?
येऊ का?
काय म्हणतात रे?
आता नाही घे घे इकडं.
स्माईल.
एक एक मी एक धरतो.
हा, अच्युतम स्माईल करतोय. स्माईल कसा करतोय?
स्माइली.
कसा कर? ए, कसा अच्युतम कसा करतो?
उभं राह ना.
कर दे, कर दे बाबा.
त्याला काढून.
त्याला स्माईल करायला आवडतं.
उभं राह, मी उभं राह.
हा हा जोरात जर हसला ना तर त्याला स्माईल नाही म्हणत, त्याला लाफ म्हणतात.
धर.
काय म्हणतात?
ए, उभं राह ना, उभं राह ना.
हा, लाफ, लाफ. त्याला काय म्हणतात? लाफ.
इकडे घे.
तुझी तुझी ओळख आहे का? ओ बाबो.
अरे, मा हाताला लगेच कळ लागली.
हा, ओके.
धर. माझ्या हाताला कवाची कळ लागली. धरा आता.
चला, अच्युतम साठी टाळ्या वाजवा. चला, अच्युतमचा आता कोकाटे, आता कोकाटे,
याच्यानंतर.
ओळख कोकाटे नाही.
करू.